करमाळा तालुक्यामध्ये ऊस वाहतुकीचा आज दुसरा बळी गेलेला आहे. परवा दिवशी करमाळा शहरातील कन्हैयालाल परदेशी यांचा बळी गेला होता. त्यानंतर काल रात्री पुन्हा एक अपघात झालेला आहे. यामध्ये पोंधवडी येथील एका तरुणाचा मृत्यू झालेला आहे. एका वीट आणि रोशेवाडीच्या मध्ये हा अपघात झाला असल्याची प्राथमिक माहिती आहे. त्या अपघातामध्ये ट्रॅक्टर पलटी होऊन तो खाली दबला आणि त्यात त्याचा मृत्यू झाला असल्याची प्राथमिक माहिती समजत आहे. मात्र ह्या अपघातामुळे करमाळा तालुक्यात ऊस वाहतूक काळजीपूर्वक करण्याची गरज असल्याची चर्चा सुरू झालेली आहे. या घटनेमुळे संपूर्ण करमाळा तालुका देखील हादरलेला आहे. सध्या ऊस वाहतूक ही मोठ्या प्रमाणात सुरू झालेली आहे आणि त्यामध्ये असे अपघात होत आहेत. परवा दिवशी फिसरेच्या दरम्यान जो अपघात झाला होता त्यामध्ये ऊसाच्या वाहनाला मोटरसायकल धडकली होती. त्यात कन्हैयालाल परदेशी यांचा मृत्यू झाला होता. तर रात्री जो अपघात झालेला आहे त्यामध्ये मयूर कांतीलाल क्षीरसागर राहणार पोंधवडी असं या तरुणाचं नाव असल्याचं समजत आहे. त्यामध्ये ऊसाचा ट्रॅक्टर घेऊन तो तरुण जात होता. मात्र ट्रॅक्टरच पलटी झाल्याने त्याचा हा मृत्यू झाला असल्याची प्राथमिक माहिती आहे. याबाबत करमाळा उपजिल्हा रुग्णालयात संबंधित रुग्णाला आणले होते. मात्र त्यात त्याचा मृत्यू झाला असल्याची माहिती आहे.